जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची सभा बुधवारी पार पडली. या सभेमध्ये दुष्काळग्रस्त भागांचा आढावा घेण्यात आला.
जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा बुधवारी पार पडली. जिल्हा परिषदेचं एकही काम शिस्तबद्ध पद्धतीने का होत नाही असा प्रश्न स्थायी समितीचे सदस्य रामदास पालोदकर यांनी अध्यक्षांना विचारला.
एक विषय सांगा तुम्ही, हा नेला म्हणून आमचा शिक्षण खात्यावर राहणारा नाही किंवा बांधकामवर नाही काही, एक तरी सांगा कोणता ना कोणता, आरोग्याचा घ्या, काही घ्या, ते काहीतरी शिस्तबद्ध आपण लावली, शिस्त लावली आणि काही तडीच नेलं, चांगलं केलं नाविन्यपूर्ण, हे सगळं सांगणं झालं, परंतु एकही आपण गोष्ट नीट ठेवलेली नाही.
यावेळी जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागांचा आढावा आणि अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान त्यावर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक मनमानी कारभाराप्रमाणे केव्हाही येतात आणि केव्हाही जातात, जे शिक्षक दोषी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई करू असं मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित चौधरी यांनी स्थायी समितीच्या बैठकीत सांगितलं. त्याचबरोबर या बैठकीत अनेक विषयांवर देखील चर्चा करण्यात आली.
कामाच्या बाबतीत विचारत असत. दुसरी गोष्ट, सन्माननीय कार्यकारी अधिकाऱ्यांनी हे उत्तर दिलं का त्यांनी बघायला पाहिजे होतं आणि याच्या पहिले एक महिना वेळ असतो, एक महिन्यानंतर अधिकारी उत्तर देतो का आम्ही 7 दिवसाची नोटीस दिली, नोटीस दिल्यानंतर मग त्यांनी उत्तर दिलं, मग आम्ही त्याला खुलासाचं त्याला विचारलं, मग आता त्याच्यावर कारवाई. मला एक सांगा, आजपर्यंत साहेब, माझ्या साहेब तुम्ही आल्यापासून असेल तोच कार्यकाळ विचारतो मी, कोणत्या अधिकाऱ्यावर सभागृहात चर्चा झाली आणि त्या अधिकाऱ्यावर आपण कारवाई केली, फक्त एक मला उदाहरण द्या तुम्ही आपल्या कार्यकाळातलं द्या, किंवा साहेब आले असतील चौधरी साहेब, सभागृहातल्या चर्चेचं म्हणतो मी, कोण किती अधिकाऱ्यांवर झाली बाकीच्या ते नाही.
नाही नाही, ते म्हणजे आता 4 वर्ष
जर एखाद्या अधिकाऱ्यांवर सभागृहात चर्चा झाली तर त्याला 5-5 6-6 महिने झाले तरी त्याच्यावर कुठलीही कारवाई होत, काय कारण याचं?
नाही नाही, आता बोललो ना साहेबांना.
यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, उपाध्यक्ष दिनकर पवार, आरोग्य आणि शिक्षण सभापती विनोद तांबे, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित चौधरी, बांधकाम सभापती संतोष जाधव, समाज कल्याण सभापती शिलाताई चव्हाण यांच्यासह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.